श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय सनातनी कुटुंबातील भक्तांनो, माझा तुम्हाला सप्रेम नमस्कार. आजचा हा विषय खूप महत्त्वाचा आणि आत्मपरीक्षण करायला लावणारा आहे. आपण सर्वजण रोज पूजा करतो, जप करतो, पारायण करतो. पण तुमच्या मनात कधी हा प्रश्न आला आहे का की माझ्या इतक्या श्रद्धेच्या पूजेचे फळ मला का मिळत नाही? हा प्रश्न अत्यंत प्रामाणिक आहे. काही भक्तांना त्वरित फळ मिळते, तर काही वर्षानुवर्षे सेवा करूनही मनःशांती किंवा समृद्धी अनुभवत नाही. याचे कारण पूजेच्या विधीत नाही, तर पूजेच्या भावात आहे. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांनी सांगितलेला तो गुप्त नियम सांगणार आहे, जो पाळल्यास तुमच्या साध्या पाच मिनिटांच्या पूजेला देखील अफाट शक्ती प्राप्त होते. स्वामी म्हणतात, केवळ कर्मकांड नाही, तर समर्पण आणि भाव महत्त्वाचा आहे. हा नियम पाळा आणि फक्त पाच मिनिटात तुमच्या जीवनात होणारे सकारात्मक बदल अनुभवा. फळ मिळण्याचे मूळ कारण, the real problem. पूजेचे फळ मिळण्याचे मूळ कारण हे देवघरात नसून तुमच्या मनात आहे. याचे मुख्य कारण म्हणजे मी कर्ता आहे हा अहंकार. अहंकाराचे कारण, तुम्ही पूजा सुरू करताना मनात विचार करता, मी आज पूजा करत आहे, आता देवाला मला हे द्यावेच लागेल, किंवा मी इतक्या नियमांनी पारायण केले आहे, आता माझे काम होणारच. हा मीपणा, इगो, तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ स्वतःकडे खेचायला लावतो. देवाची अपेक्षा, देवाला तुमची महागडी फुलं किंवा लांब पारायण नको आहेत. त्यांना तुमचं मन हवं आहे. तुझा प्रामाणिक भाव आणि अहंकार सोडण्याची तयारी हवी आहे. ज्या क्षणी तुम्ही तुमच्या पूजेचा अहंकार सोडता, त्याच क्षणी स्वामी तुमच्या पूजेचा स्वीकार करतात. स्वामी समर्थांचा तो गुप्त नियम. स्वामी समर्थांनी सांगितलेला हा नियम अत्यंत सोपा आहे, पण तो तुमच्या पूजेला अमृततुल्य बनवतो. हा नियम आहे, पूजेच्या वेळी आणि पूजेनंतर लगेच समर्पण करा. समर्पण कसे करावे? The act of surrender. तुमची पाच मिनिटांची पूजा, जप किंवा नामस्मरण पूर्ण झाल्यावर डोळे मिटून अत्यंत शांत आणि नम्र मनाने देवाच्या चरणी सांगा, हे माझ्या देवा, स्वामी दत्त, मी आज जे काही केले, पूजा जप, ते माझे नाही, ते तुझ्या कृपेनेच माझ्या हातून घडले आहे. माझ्या बुद्धीनुसार मी ही सेवा केली, पण त्यात अनेक चुका झाल्या असतील. मी कर्ता नाही, तूच कर्ता आहेस. मी ही सेवा आणि या सेवेचे मिळणारे सर्व फळ कोणताही मोह न ठेवता तुझ्या चरणी समर्पित करत आहे.
हे फळ तूच घे आणि याचा उपयोग माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि मला योग्य वेळी मार्गदर्शन करण्यासाठी कर. समर्पण इतके शक्तिशाली का आहे? या एका पाच मिनिटांच्या समर्पणामुळे तुमच्या पूजेला प्रचंड शक्ती मिळते. याचे कारण तीन आहेत. अहंकाराचा त्याग. समर्पण केल्याने तुम्ही तात्काळ अहंकार सोडता आणि जिथे अहंकार नाही तिथे देव वास करतो. कर्त्याची निवड. तुम्ही देवाला सांगता की आता माझा भार तू उचल. तुम्ही फळ घेण्यास नकार देता तेव्हा स्वामींना ते फळ तुमच्यासाठी योग्य रूपात परत करावेच लागते. कर्मबंधनातून मुक्ती. जेव्हा तुम्ही फळ समर्पित करता तेव्हा तुम्हाला त्या कर्माचे बंधन लागत नाही. तुमच्या सेवा फळ आणि बंधनातून मुक्त होतात आणि त्या थेट स्वामींच्या चरणी पोहोचतात. स्वामी म्हणतात, जे तू मला देतोस ते मी तुला शंभर पटीने परत करतो. तुम्ही अहंकार आणि फळ समर्पित करता आणि ते तुम्हाला शांती, समृद्धी आणि आरोग्य म्हणून परत मिळते. पूजेत वाढवण्याचे भाव. समर्पणासोबत तुम्हाला तुमच्या पूजेतील भाव वाढवावा लागेल. प्रेमभाव. तुम्ही देवाला फक्त देणारा म्हणून पाहू नका, तर आपला मित्र आणि आईवडील म्हणून पहा. प्रेम आणि आपुलकीने केलेली पाच मिनिटांची प्रार्थना नियमांनी भरलेल्या तासनतास चालणाऱ्या पूजेपेक्षा श्रेष्ठ आहे. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. पूजा करताना देवाला मागा नका, फक्त धन्यवाद द्या. तू मला जे काही दिले आहेस त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. या भावाने केलेली पूजा तुमच्या आयुष्यात अधिक चांगले आशीर्वाद आणते. माझ्या प्रिय भक्तांनो, आजपासून तुम्ही पूजा कशी करता यावर लक्ष द्या. विधीपेक्षा भाव महत्त्वाचा आहे. आज संकल्प करा की दररोज सकाळी किंवा जेव्हा पूजा कराल तेव्हा फक्त पाच मिनिटांची पूजा करा, पण त्यानंतर एक मिनिटाचे समर्पण करा. हा गुप्त नियम पाळा आणि पुढील गुरुवारी तुमच्या जीवनातील सकारात्मक बदल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा दिव्य उपदेश आवडल्यास लाईक करा आणि आमच्या Sanatani Kutumb चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.